MaharashtraLokNews channel.
माहोरा येथे कृषी संकल्प अभियानांतर्गत कृषी विभागाकडून खरीप हंगाम नियोजनावर मार्गदर्शन. जाफराबाद जालना प्रतिनिधी मुरलीधर डहाके. सविस्तर वृत्त असे की जाफराबाद तालुक्यातील माहोरा ग्राम संसद कार्यालय येथे शासनाकडून राबवल्या जात असलेल्या विकसित कृषी संकल्प अभियान व खरीप हंगाम नियोजन दोन हजार पंचवीस साठी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी माहोरा ग्राम संसद कार्यालय येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम ग्रामसंसद कार्यालयाच्या वतीने सरपंच गजानन पाटील लहाने यांच्या अध्यक्षतेखाली अमोल शिंदे सर, तालुका कृषी अधिकारी जाफराबाद, धांडगे साहेब K V K Badnapur, Rahul Kadam K V K Badnapur, Katkar साहेब मंडळ कृषी अधिकारी जाफराबाद, जगताप साहेब सहाय्यक कृषी अधिकारी माहोरा, शरद सहाने सहाय्यक कृषी अधिकारी म्हसरूळ, मनोज राठोड सहाय्यक कृषी अधिकारी येवता, संतोष गायकवाड सहाय्यक कृषी अधिकारी पिंपळगाव कड या सर्वांचे शाल देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर या अधिकाऱ्यांकडून शेती नियोजन कसे करावे यासाठी मार्गदर्शनास सुरुवात झाली. सर्वप्रथम त्यांनी शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेतले पाहिजे, त्यामुळे आपल्याला खताच्या मात्रा व्यवस्थित वापर करता येतो, त्यामुळे उत्पन्नात वाढ होते. तसेच बियाणे चांगल्या प्रतीचे वापरावे, बीज प्रक्रिया केलेलेच बियाणे पेरणीसाठी वापरावे. सोयाबीन सारखेच घरचे बियाणे असल्यास त्यांनी उगवण शक्ती जर्मिनेशन तपासणी पेरणीसाठी वापरावे. पेरणीसाठी योग्य पद्धत कशी असते यावर सुद्धा मार्गदर्शन केले. पिकांची फवारणी करताना एकच औषध सतत न वापरता प्रत्येक फवारणीचा औषधी बदलून फवारणी घ्यावी असे सुचविले. मिरची सारख्या पिकांवरील व्हायरस नियंत्रणात कसा येईल याची माहिती सुद्धा अधिकाऱ्यांनी दिली. तसेच शेतीविषयी विविध विषयावर अधिकारी वर्ग यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित असलेले ज्येष्ठ नेते भगवानराव लहाने, ग्रामपंचायत सदस्य प्रभाकर नाना शहागडकर, भानदास बोर्डे आणि कृषी केंद्र संचालक भास्कर अवकाळे, गणेशराव लहाने पोटे सर, निवृत्ती वाघ, आदर्श शेतकरी सुधारक वाघ, प्रभाकर बोर्डे, मंगेश लहाने, म्हसरूळ सरपंच ज्ञानेश्वर शेजूळ, गुलाबराव कळम, भगवान भुजाडे, जयेंद्र चौतमोल, बाजीराव गाडे, सोमनाथ चौधरी, केशव मकवाने, ग्रामपंचायत संसद कर्मचारी लक्ष्मण वाघ, विकास जाधव, गणेश गायकवाड, विजय इंगळे तसेच माहोरा येथील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
म्हणजे जो अगोदर अर्ज करेल त्याची अगोदर निवड होईल. हा एक बदल या डीबीटी पोर्टलवर केलेला आहे. त्याच्या अनुषंगानं आता आपण या खरीप हंगामामध्ये बियाणं शंभर टक्के अनुदानावर देणारे त्याचे अर्ज शेतकऱ्यांनी केली, त्याची कालच सोडत झालेली आणि हे बियाणं आपल्याला जाफराबाद येथील बालाजी कृषी सेवा केंद्र या ठिकाणी उपलब्ध आहे. कृषी विभागातून तुम्हाला त्याचा एक पत्र देण्यात येईल आणि त्या आधारे आपण त्या कृषी ज्याचा नंबर लागला आहे ते त्या तिथून नंबरवरून बियाणं उचल करू शकतात. आता डी बी टी पोर्टल बाबत सखोल काही सांगत नाही, ह्या गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. दुसरी योजना जी आहे पोखरा आहे, आपलं गाव पोखरा योजनेमध्ये आहे. पोखरा योजनेचा आता आपण प्रकल्प आराखडा अंतिम केलेला आहे, याची सभा यापूर्वी आपण घेतली होती आणि यामध्ये आता जर वैयक्तिक अर्ज अद्याप सुरू झालेले नाही, तर ते साधारणतः एक दोन तीन महिन्यामध्ये किंवा दिवाळीच्या दरम्यान सुरू होतील. वैयक्तिक लाभामध्ये जशा कृषी विभागाच्या योजना आहेत त्याच पद्धतीने या याच्यामध्ये पोखरामध्ये योजना राहणार आहे. अनुदानाची मर्यादा फक्त त्याच्यामध्ये जास्त पंच्याहत्तर टक्के आणि ऐंशी टक्के. आणि त्यानंतर गटासाठी किंवा एफ पी सीसाठी सुद्धा लाभ आपण या पोखरा योजनेतून देतोय. जे शेतकरी आत्मा अंतर्गत असतील, मावी.